नालेगाव येथील धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं वाडिया पार्क येथे दोनशे वी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, विधानसभा प्रमुख भैया गंधे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, मनपा आयुक्त यशवंत डांगे, धर्मवीर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय चितळे, विधानसभा प्रमुख प्रशांत मुथ्था आदींसह धर्मवीर युवा प्रतिष्ठान, track racer sport foundation, Surya ग्रुपच्या सदस्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. मान्यवरांनी प्रतिष्ठानच्या स्वच्छता अभियानाच्या कामाचं कौतुक केलं. धर्मवीर युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते एकत्र आले आणि नगर शहरांमधील उद्याने, क्रीडांगणे, शाळा, धार्मिक स्थळे, महापुरुषांचे पुतळे, बसस्थानक, बाजारतळ, रस्ते, स्मशानभूमी आदी भागांमध्ये स्वच्छता मोहीम सुरू केली. हातात झाडू, फावडे, टिकाव, गवत कटिंग मशीन घेऊन श्रमदान सुरू केलं. आठवड्यातील दर रविवारी ही स्वच्छता मोहीम शहरातील विविध भागात राबवली जाते.
धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या वतीने गेली आज दोनशे आठवडे पूर्ण झालेले आहेत. आम्ही स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवित आहोत. सन दोन हजार वीसपासून आमची ही स्वच्छता मोहीम सुरुवात झालेली आहे आणि आज सन दोन हजार चोवीस चालू आहे. आज दोनशेवा आठवडा आहे. या ठिकाणी आम्ही वाडिया पार्क हे ठिकाण आज निवडलं आणि या ठिकाणी आजचा दोनशेवा आठवडा आम्ही या ठिकाणी स्वच्छतेचा साजरा करीत आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केले आणि त्या अभियानाला आम्ही प्रतिसाद देत आमच्या मित्रमंडळींनी सर्वांनी मिळून आम्ही हे स्वच्छतेचं कार्य सुरू केलेलं आहे. या नगर शहरामधील विविध समाजांच्या स्मशानभूमी असतील, ओपन स्पेस असतील, ग्राउंड असतील, बगीचे असतील, महापुरुषांचे पुतळे असतील, पुरातन मंदिरे असतील, असे असे ठिकाणं आम्ही सर्व स्वच्छतेला घेत असतो आणि ते स्वच्छ करीत असतो. स्वच्छता मोहीम अशीच आम्ही चालू ठेवणार आहे जोपर्यंत आम्हाला ती शक्य होईल, आम्हाला करता येईल. प्रत्येक आठवड्याच्या रविवारी आम्ही हे करीत असतो आणि करीत राहणार आहे.
धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व आमच्या नगरसेविका सौ सोनालीताई चितळे यांच्या प्रभागातील सर्व नागरिक व युवा वर्ग यांचा आज हा दोनशेवा कार्यक्रम आहे. शहरातील, राज्य, जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पुतळ्याच्या ठिकाणी घाण आहे अशा सर्व ठिकाणांचे स्वच्छता या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी केलेली आहे. आणि हे सर्व काम करत असताना त्यांनी कोणाकडनंही आर्थिक अपेक्षा न ठेवता श्री चितळे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शहराच्या स्वच्छतेला हातभार लावला आहे. माझं शहरातील नागरिकांना असं आव्हान आहे की धर्मवीर प्रतिष्ठानचं ज्या पद्धतीचं काम ते करत आहेत, आपण देखील त्यांच्याकडनं काही बोध घेऊन आपापल्या भागातील जरी स्वच्छता केली तरी हे स्वच्छ शहर स्वच्छ होण्यास मदत होईल. त्यांच्या पुढील कार्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुभेच्छा. तसेच देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी देखील त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात शहराची, देशाची, आपल्या परिसराची स्वच्छ भारत अभियान या माध्यमातनं या उपक्रमाला जे प्राधान्य दिलं ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. माननीय पंतप्रधानांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण सर्वांनी त्या पद्धतीचं काम करावं.
नगरसेविका सौ सोनालीताई अजय चितळे व धर्मवीर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य यांनी गेल्या अनेक वर्षापासून या नगर शहरातील जे प्रमुख स्थळ आहेत, जे स्वतःहून नागरिकांनी स्वच्छ ठेवले पाहिजे पण ती स्वच्छ ठेवत नाहीत, तर ही जबाबदारी धर्मवीर प्रतिष्ठाननी घेतली आणि आज त्यांचा दोनशेवा आठवडा आहे सलग. अनेक संकटं चितळेंवर आली, पण तरीसुद्धा त्यांनी मगाशीच सांगितलं की आई ज्यावेळेस त्यांची आणि वडील ज्यावेळेस वारले, दहावा हा रविवारीच आला, पण तरीसुद्धा दोन्ही वेळेस कुठलंही काम बंद न पडू ठेवता त्यांनी हा स्वच्छतेचा उपक्रम राबवला. मी भारतीय जनता पार्टी नगर महानगराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो व कौतुक करतो की आपण देशाचे सेवावती पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जो काही संदेश दिला आहे स्वच्छतेचा, त्याला अनुषंगिक असं काम या नगर शहरात केलं आणि ते या इथून पुढच्याही काळात ते चालू ठेवणार आहेत. मी या निमित्ताने अजय चितळे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज तुम्ही आज वाडिया पार्क अहमदनगर येथे धर्मवीर प्रतिष्ठान यांच्या वतीने आणि सूर्या मॉर्निंग ग्रुप जो या ठिकाणी दररोज व्यायामासाठी येत असतो यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान कृतिशीलपणे राबवण्यात येत आहे. यासाठी अनेक युवकांनी, युवतींनी तसेच इथे येणाऱ्या व्यायाम करायला येणाऱ्या खेळाडूंनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी पायऱ्यांपासून तर थेट ग्राउंडपर्यंत चांगल्या प्रकारे स्वच्छता केलेली आहे. यासाठी आमच्या ग्रुपचे राजकुमार चिंतामणी, अमित भाई, संतोष शेट्टी, रावसाहेब काळे, दत्ताभाऊ वामन, त्यात धर्मवीर प्रतिष्ठानचे चितळे साहेब, माननीय भैया गंधे साहेब आदीसह विविध सामाजिक कार्यकर्ते, राजकीय व्यक्तींनी आज या स्वच्छता अभियानमध्ये चांगल्या प्रकारे सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
सदर मोहिमेला दोनशे आठवडे पूर्ण झाले आहेत. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.